Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
मारेगाव. जागतिक महिला दिन तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 2 दिवसांच्या कार्यक्रमाचे आयोजन संपन्न. मारेगाव मैत्री कट्टा ग्रुपद्वारा आयोजित उत्सव स्त्रीत्वाचा ध्यास समतेचा 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. श्री विवेक पांडे, श्री जाधव साहेब, डॉक्टर सपना केलोडे, श्री हेमंत नरांजे, श्री दीपक डोहने, श्री चांद बहादे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. पारंपरिक वेशभूषा स्पर्धा. पारंपरिक वेशभूषा स्पर्धेत स्पर्धकांनी सिंधुताई सपकाळ तसेच शेतकऱ्यांची व्यथा, भारतीय संस्कृती, महाविद्यालयीन जीवन यासारख्या विविध विषयांवर आधारित कार्यक्रम सादर केले. प्रथम पारितोषिक वैशाली वातिले वणी, द्वितीय पारितोषिक मंगला भोयर तर तृतीय मैने मॅडम मारेगाव यांनी पटकविले. नृत्य स्पर्धा. 12 एप्रिलला 30 वर्षावरील महिलांसाठी समूह व एकल नृत्य स्पर्धेचे उद्घाटन श्री नंदेश्वर असुटकर तर डॉक्टर विनोद आदे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. समूह नृत्य स्पर्धेत प्रथम आंबे ग्रुप, द्वितीय संतोषीमा ग्रुप तर तृतीय हॅपी ग्रुप आला. एकल नृत्य स्पर्धेत प्रथम मेघा गेडाम, द्वितीय रचना किनाके, तृतीय मीरा दुपारे आली. स्त्री सन्मान शोभायात्रा. 13 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून विविध राज्यातून लोकनृत्य, महाड येथील चवदार तळ्याचे सत्याग्रहाचा देखावा, लाठीकाठी, ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. आमदार श्री संजय भाऊ दरेकर, सौ किरण देरकर व श्री आशिष खुलसंगे राजे यांच्या हस्ते फुगे उडवून सुरुवात करण्यात आली.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.